नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. श्री संतोषी माता मंदिराचा वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील शिवतीर्थ चौकात असलेल्या संतोषी माता मंदिरात वार्षिक उत्सव निमित्ताने 3 दिवस अष्टमी, नवमी, दशमीच्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यासह महाआरती करून महाप्रसादाचे देखील आयोजन मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने संतोषी माता मंदिरात 3 दिवस भाविकांनी धार्मिक कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती.
श्री संतोषी माता मंदिर ट्रस्ट दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मंदिराच्या वार्षिक उत्सव 15, 16, 14, 15, 16 ऑक्टोंबर या दिवशी आयोजित केला होता. पहिल्या दिवशी शहरातून देवीचं वाहनाचं मिरवणूक असते. दुसऱ्या दिवशी होम हवन व पूर्णाहुतीचा कार्यक्रम असतो. आज भंडाराचं आयोजन असतं. संतोषी माता मंदिर ट्रस्टतर्फे वर्षभरात विविध उपक्रम हे राबवले जात असतात. आम्ही म्हणजे संतोषी माता मंदिर ट्रस्टतर्फे शालेय शिक्षण साहित्याचं वाटप करत असतो. आरोग्याला काही मदत लागली नागरिकांना तर तीही आमच्या यथाशक्तीप्रमाणे पुरवत असतो. हे सगळे उपक्रम वेळोवेळी आम्ही राबवत असतो. काही नैसर्गिक आपत्ती असेल, पूर वगैरे, याच्यातही आमच्याकडून ट्रस्टकडून आम्ही मदत करत असतो. हे सगळं संतोषी मातेची जी स्थापना, मंदिराच्या ट्रस्टची जी स्थापना आहे, श्री अनुसायाबेन मेहता यांच्या मार्गदर्शनात झालेली आहे व श्री प्रकाशभाई मेहता यांच्या मार्गदर्शनात हा सगळा उपक्रम आम्ही राबवत असतो वर्षभरात. ह्या उपक्रमात आमच्या मंदिराचे जे ट्रस्टी आहेत आणि जे भाविक आहेत यांची आम्हाला मदत मिळत असते.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.